सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे कालच एक न्यूज चॅनल जो आहे त्यांनी एक पोलीस भरतीबद्दल एक 3-4 बातम्या दिलेल्या होत्या. त्या बातम्यांची सत्यता किंवा त्याच्यामध्ये काय खरं आहे किंवा मुलांमध्ये काय संभ्रमावस्था झाले याची इन्फॉर्मेशन तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. सो चॅनलवर जे नवीन असाल त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना सूचना आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ठीक आहे. सो एक 2-3 बातम्या होत्या, त्या बातमीमध्ये काय सत्य आहे ते आता आपण बघूयात. एक पहिली बातमी होती की एक 2-3 त्यांनी काढलेले होते पेजेस. त्याच्यामध्ये पहिलं होतं की ज्यांनी डबल फॉर्म भरला आहे ते सगळेच्या सगळे बाद होणार डायरेक्टली, हा विषय. दुसरी गोष्ट, जे का तुमची ग्राउंड आहे ते ग्राउंड तुमचं जून अखेरीस होणार. ओके, अशा पद्धतीनं अनेक एक एक काहीतरी सांगितलेलं होतं. पण आता ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे जे काही तुमचं ग्राउंड आहे ते जून अखेरीस होणार आणि ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरलेले होते त्यांना त्यांना सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना बाद करावं लागणार आहे, हा विषय. हे झालं साम TV असं काहीतरी चॅनलचं नाव होतं आणि विद्यार्थ्यांमध्ये परत संभ्रम अवस्था झाली की ग्राउंड पुढे गेले किंवा ज्यांनी डबल फॉर्म भरलेत ते सगळे कॅन्सल झाले, आता आमचं काय होणार, सगळे घाबरलेत. एक लक्षात ठेवा, जो GR काढतोय गृह विभाग त्याच्यावरती विश्वास ठेवा. कोण चॅनल सांगतोय, कुठला न्यूज चॅनल सांगतोय त्याच्यावरती आपलं आयुष्य डिपेंडिंग नाही, एवढं लक्षात ठेवायचं. GR निघलेत 17 मेपर्यंतचे GR, 17 मे नंतर तुम्हाला तारीख वाढवून दिली. त्याच्या आधी महत्त्वाचं म्हणजे 24 तारखेपर्यंत त्यांनी सांगितलं होतं, 24 शेवट तारीख होती, आज 28 तारीख आहे. आणि काल त्यांनी सांगितलं की ज्यांनी डबल फॉर्म भरला आहे ते सगळे विद्यार्थी काय होणार आहेत, कॅन्सल होणार आहेत. ओके, सो GR काय सांगतोय, GR सांगितलेलं होतं की बाबा ज्यांनी ज्यांनी डबल अर्ज केलेले आहेत त्यांना 24 तारखेपर्यंत काय मुभा होती की बाबा तुम्ही जे काही तुमच्या एक अर्ज कुठला जिल्ह्याचा ठेवायचा आहे तो ठेवून तुम्हाला बाकीचे सगळेच्या सगळे अर्ज कॅन्सल करायचा आहे. हा GR होता. ह्याच्यामध्ये फक्त काय होतं, डेट वाढवून दिलेली होती, फक्त आणि फक्त डेट वाढवून दिलेली होती 24 तारखेपर्यंत, एवढाच विषय होता. ठीक आहे. साम टीव्हीने काय सांगितले, पाठीमागे ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरलेत त्यांना त्यांना सगळ्यांना बाद करण्यात येतील. ही आहे गैरसमज, हा आहे चुकीची बातमी, ह्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नका, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स लो होईल, एवढं लक्षात ठेवायचं. काही विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेत, असे 15-20 मेसेज पडलेत, सर हे बघा, हे बघा, हे बघा, त्याच्यावरती तुम्ही लक्ष देऊ नका. गृह विभागानं GR काढलेला आहे 24 तारखेपर्यंत जे जे विद्यार्थी 24 तारखेपर्यंत जे जे विद्यार्थी सिंगल अर्ज ठेवतील, डबल अर्ज बाद करतील, ते विद्यार्थी क्वालिफाय असतील. आणि ज्यांनी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून सतत वेळ वाढवून देऊन दुर्लक्ष केलंय अशा विद्यार्थ्यांनी जर अशा विद्यार्थ्यांनी जर डबल फॉर्म कॅन्सल नाही केले तर ते सर्वचे सर्व कॅन्सल होतील याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो ह्या ज्या गोष्टी होत्या याच्याकडे किती लक्ष द्यायचं हे सगळं तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. फक्त 24 तारखेपर्यंत ज्यांनी सिंगल अर्ज केला आहे ते क्वालिफाय होतील आणि डबल अर्ज करूनसुद्धा त्यांनी जर सिंगल अर्ज ठेवला नाही, डबल अर्ज बाद केला नाही तरच, फक्त तरच ते सगळे काय होतील, डिस्क्वालिफाय होतील याची नोंद घ्यायची आहे. आता दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे साम टीव्हीने परत सांगितलं की बाबा जून अखेरीस मैदान चालू होणार. कदाचित तीच चॅनल जो आहे तोच चॅनल सांगतोय की मान्सून 5 ते 10 तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये हजर होणार. तोच चॅनल सांगतोय की बाबा ग्राउंड पोलीस भरतीचं एंडिंगला होणार जूनच्या, असं त्यांचा हा विषय आहे. पण ह्यांना माहीत नसेल कदाचित 3 जिल्ह्यांचे ग्राउंड पडलेले आहेत SRPFचं, गोंदिया, सोलापूर गट क्रमांक 10 आणि महत्त्वाचं कोल्हापूर. या 3 जिल्ह्यांचे SRPFचं ग्राउंड अंदाजित 6 जून दिलेलं आहे याची नोंद त्यांना नसेल कदाचित, म्हणून त्यांनी सांगितलं की जून अखेरीस ग्राउंड चालू होईल अशा पद्धतीनं. आता जून अखेरीस म्हणलं की मग विद्यार्थ्यांमध्ये कसे येते, आळस येतो थोडाफार. हा जून आहे, चला निवांत राहू, पाऊस येतो त्यावेळी, झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं, मग पुढं आहेच तारखा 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 विषय विषय अशा पद्धतीनं. त्यामुळं मुलं काय होणार आहेत, प्रॅक्टिस करायचं कमी होतील कदाचित. 2 टाईम करते तर 1 टाईम करेल, सलग कंटिन्यू करतो आठवडाभर, 1 टाईम सुट्टी घेतो. तर असे विद्यार्थी काय करतील, वन डे अल्टरनेट करतील किंवा चला वेळ मारून नेतील. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये जर आळस तयार झाला तर विद्यार्थ्यांमध्ये मेरिट कमी लागेल, म्हणजे तुमचं स्वतःचं मार्क कमी पडतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं सोशल मीडियावरती काय घ्यायचं आणि काय नाही हे सगळं तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी की बाबा असं असं या बातम्या आलेल्या होत्या सर आणि काय झालं याचं, किंवा तुम्ही सांगा, म्हणून मी आज त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय की या सोशल मीडियावरती काही विषय नाही आहे, टोटली दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. सोशल मीडिया सांगते म्हणून तुम्ही काही करू नका, ग्राउंड चालू होणार असं पकडून प्रॅक्टिस करा, सगळं गृह विभागाच्या हातात आहे. आणि दुसरी गोष्ट, जे कोण सिनियर पर्सन आहेत त्या बातम्या बाहेर जास्तीत जास्त कोण सांगत नाहीत, त्यामुळं ह्या तारखांबद्दल कोणीही काहीही पकडू नका. आम्हाला सुद्धा टेंटेटिव्ह तारखा माहीत आहेत पण आम्ही सांगत नाही, कारण विद्यार्थी पूर्ण जोशात असतात, प्रॅक्टिसमध्ये असतात. ठीक आहे. सो आम्ही जर तारखा सांगायला लागलो तर मग अवलंबून राहतात, अवलंबून बाबा हां असं होणार तसं होणार. आता मध्ये सुद्धा काय झालं, नोव्हेंबर डिसेंबरला ग्राउंड चालू होतील म्हणून सांगितलेत, आम्हाला पण काही डेट्स माहीत आहेत टोटली, पण त्या विद्यार्थ्यांपर्यंत सांगू शकत नाही कारण प्रॅक्टिस त्यांचं कंटिन्यू चालू राहायला पाहिजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, डे बाय डे त्यांचं प्रॅक्टिसमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. या गोष्टी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. जर आम्हाला कोण फॉलो करत असेल तर मग त्यांच्यामध्ये प्रगती ही खूप महत्त्वाचा विषय आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
सो जे न्यूज चॅनल जे आहेत ते न्यूज चॅनल तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने काम करत असतात. त्यांना न्यूज देऊन वेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचं किंवा समाजातील लोकांचं अट्रॅक्शन करून घ्यायचं असतं आणि अट्रॅक्शन करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय होतं, त्यांचा TRP वाढेल, त्यांचं इन्कम वाढेल, ह्याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. सो अशा पद्धतीनं आपण कशावरती विश्वास ठेवायचा हे आपल्यावरती डिपेंडिंग आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, आता मागं आपण सुद्धा डेट फिक्स सांगितलेल्या होत्या, सगळ्याच्या सगळ्या सांगितलेल्या होत्या 21च्या पोलीस भरतीच्या, पण आता तसं सांगू शकत नाही, कारण की मी आधीच सांगितलं होतं ही जी पोलीस भरती आहे ह्या पोलीस भरतीचं जे ग्राउंड आहे ते 2-3 विषयांवरती निगडीत आहे, त्याच्यावरती डिपेंडिंग आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जसं की राजकारण, पावसाळा वगैरे वगैरे आणि बाकी सगळ्या गोष्टी. सो याच्यावरती कोणी विश्वास न ठेवता कंटिन्यू प्रॅक्टिसमध्ये राहायला पाहिजे असं माझी विनंती. सर्वचे सर्व माझे जेवढे विद्यार्थी आहेत 9000 प्लस 10,000 आता होणार थोड्या दिवसामध्ये, त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की बाबा तुम्ही आम्हाला फॉलो करत असाल तर एकदम महत्त्वाचं की तुमचं डेली ग्राउंड होऊ दे, ते कधी पण होऊ दे, पावसाळ्यात होऊ दे, आत्ता होऊ दे, उद्या होऊ दे, कधी पण होऊ दे, मी माझं 100% देणार आणि मी माझं 100% देऊन मी 44 प्लसपर्यंत जाणार म्हणजे जाणार, जेणेकरून यावेळी माझं वेटिंगला नाव न लागता यावेळी माझं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असेल, असा पक्का निर्धार सर्वांनी करायचा आहे. त्यामुळे ह्या सोशल मीडियाच्या जगामध्ये कुठं राहायचं हे सगळं तुमच्यावरती डिपेंडिंग आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कोणीही विद्यार्थी घाबरून जाऊ नका. हे जे न्यूज चॅनलवाले आहेत त्याच्यामध्ये त्यांना डिटेल्समध्ये सांगायला पाहिजे होतं की बाबा कशा पद्धतीनं डबल अर्ज कॅन्सल होतील, कशा पद्धतीने डबल अर्ज कॅन्सल होतील हे त्यांनी सांगितलं नाही, फक्त हेडलाईन दिली आणि पुढं थोडक्यात सांगितलं आणि विषय संपला. पण ज्याला GR माहिती आहेत पाठीमागचे सगळे, तोच फक्त सांगू शकतो की बाबा कशा पद्धतीने डबल अर्ज कॅन्सल होऊ शकतात, जसं की मी पाठीमागे सांगितलेलं होतं. अशा पद्धतीनं सोशल मीडिया असेल, टेलिग्राम चॅनलवरती तर भांडारच आहे, सगळ्यांना माहीत आहे, यूट्यूब चॅनलवाले पण आहेत, सगळे चांगले आहेत सगळे वाईट आहेत असं म्हणत नाही आहे, पण कुणाला फॉलो करायचं हे सगळं तुमच्यावर डिपेंडिंग असेल. थोडंसं आता विषय शांत आहेत, अजून ग्राउंड कोणतं चालू नाही आहे, त्यामुळं थोडंसं काय वातावरण शांत आहे, पण ज्यावेळी ग्राउंड चालू होतील त्यावेळी ह्याला अजून ऊर्जा येईल, अजून फेक येतील न्यूज, अजून काही गोष्टी होतील. मग ह्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये काय होतं, मार्क कमी पडतात आणि परिणामी विद्यार्थी हे वेटिंगला राहिलेले दिसून येतात. नंतर मग हा मोर्चा तो मोर्चा, जागावाढ करूयात, हे करूयात, तो करूयात, मॅटमध्ये जाऊयात, असं करूयात तसं करूयात, हे आम्ही पाहिलंय, आम्ही भोगलंय, आम्ही मदत केली विद्यार्थ्यांना, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्याच्या नादाला तुम्ही लागू नका, कारण की विद्यार्थ्यांमध्ये युनिटी किती आहे ते मी बघितले स्वतः. काही विद्यार्थी मी स्वतः घेऊन आलो बाहेरनं आमदार खासदारांना भेटायला, जे पोलीस भरतीचा काही संबंध नाही आहे. दोनच विद्यार्थी पोलीस भरतीचे आणि माझे 6-7 मुलं बाकीचे विद्यार्थी ज्याचा पोलीस भरतीचा काही संबंध नाही, असे विद्यार्थी आणून आम्ही भेटायचो, तरी पण मुलं एकत्र यायचे नाहीत एका जिल्ह्यासाठी. सो अशा पद्धतीनं सगळ्या घटना आहेत. पाठीमागच्या सगळ्या गोष्टी मी सांगू शकत नाहीत, खूप त्याला वेळ लागेल, पण एवढं लक्षात ठेवायचं, सोशल मीडिया ही विकाऊ असते, याच्यावरती विश्वास किती ठेवायचा हे सगळं तुमच्यावर डिपेंडिंग असतं. त्यामुळं कोणी घाबरून जाऊ नका. आपलं ग्राउंड आहे ते 100% करा. आज उद्या, उद्या उद्या, परवा उद्या, एक मात्र आहे, ग्राउंड चालू व्हायच्या आधी 3-4 दिवस तुमचं टाइम टेबल येत असतं, त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका. ओके, सो चॅनलवर जे नवीन असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, की आपल्या चॅनलला टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्ही याची लिंक आहे याच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. ओके. आणि चॅनलवर जर नवीन असाल, आज तगायत सबस्क्राईब नाही केला असेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी, छोटी आहे दिसायला पण ज्यावेळी तुमच्या आळस येईल त्यावेळी तुम्हाला 100% मार्क कमी पडतील, तुम्ही ग्राउंड कमी करणार, याची नोंद घ्यायची आहे. पण तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या विद्यार्थिनींसाठी आणि त्या पालकांसाठी होता की बाबा तुम्ही अलर्ट राहा. तुमचा एक दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. एक दिवस म्हणजे एक विद्यार्थी पाठीमागं टाकण्याची क्षमता ही तुमच्यामध्ये असली पाहिजे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो माझ्याकडून सर्वांना या मास्टर विशाल सर या चॅनलकडून तुम्हाला सर्वांना प्रॅक्टिससाठी शुभेच्छा देतो. या पुढच्या 2-3 दिवसामध्ये हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे, पण जर आलं नाही तर मग कदाचित ग्राउंड पुढे जाऊ शकतं, पण प्रॅक्टिस ही कंटिन्यू चालू ठेवायला पाहिजेच पाहिजे. सर्वांना शुभेच्छा देतोय. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.